नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत बांधकाम कामगार व इमारत कामगार याचं हे ऑफिस आहे. या ठिकाणी कामगार जे आहेत त्यांचं नाव नोंदणीचं काम चालू झालेलं आहे. आधी जे ऑनलाईन पद्धतीने होतं ते आता ऑफलाईन पद्धतीने म्हणूया आपण या ठिकाणी, कारण या ठिकाणी येऊन तुम्हाला स्वतःला थम्स द्यावा लागतो. या ठिकाणी तुमचा फोटो काढण्यात येतो आणि इथंच तुमच्याजवळ जो मोबाईल आहे त्याच्यावर OTP पाठवून या ठिकाणी तुमचं फॉर्म सबमिट केला जातो. खरं म्हटलं तर बऱ्याच लोकांची ही ओरड आहे की आधी ऑनलाईन चालू होतं आणि आता ऑफलाईन का, आता ऑफिसमध्येच का यावं लागतं. त्यामागचं सर्वात मोठं रिझन आहे की आधीच्या काळामध्ये म्हणजे गेल्या महिन्या पहिले असेल किंवा गेल्या वर्षात असेल, बरेच इनलिगल कामगारांची नोंदणी झालेली आहे. जे खरे कामगार नाही आहेत, खरे कामगार वंचितच राहिलेत आणि नको त्या कामगारांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. त्यासाठी कदाचित सरकारने हा निर्णय घेतलेला असावा आणि सरकारने जर निर्णय घेतलेला आहे तर त्याचं स्वागतच आहे. कारण या ठिकाणी आपण बघू शकतो की आधी ज्या पद्धतीने गर्दी होती त्या पद्धतीने आता गर्दी दिसत नाही आणि खरे जे कामगार आहेत त्यांची या ठिकाणी योग्य पद्धतीने विचारपूस करून नोंदणी होत आहे. आणि फक्त नोंदणीच नाही तर संबंधित या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतात. नवीन नवीन ज्या स्कीम आलेल्या आहेत, ज्या मला वाटतं काही 2 ते 3 सुविधा वाढवून देण्यामध्ये आलेल्या आहेत. कामगार कार्ड मिळाल्यानंतर त्याचा काय काय बेनिफिट होतो या सर्व गोष्टी या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं. दुसरं गोष्ट की या ठिकाणी यांना या पद्धतीचे बुक्स दिले जातात. हे बुक्स आहे कामगार विभाग महाराष्ट्र शासनाने दिलेलं. या ठिकाणी आपण बघू शकतात की हा भला मोठा स्टॉक या ठिकाणी आहे आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी नोंदणी होते त्या प्रत्येक नोंदणी धारकाला हे बुक्स दिलं जातं. या बुक्समध्ये ती प्रत्येक माहिती आहे जी काम आपण बनवलेल्या कार्डाचा काय काय फायदा आहे त्या सर्व या ठिकाणी आहेत. यातले प्रेस तुमची नोंदणी होते, त्यानंतर तुम्हाला एक पेटीचा संच दिला जातो. इथं पेटी नाहीये, तुम्हाला ती गोडाऊनमध्ये आल्यानंतर दाखवण्यात येईल. त्या पेटीमध्ये सेफ्टी किट आहेत, म्हणजे हेल्मेट असेल, शूज असतील, जॅकेट असेल, एअरप्लग असेल, मच्छरदाणी असेल, चटई असेल, एक स्टीपिन असेल, त्यानंतर तुमचं वाला बॅटरी असेल, या पद्धतीचं त्याच्यामध्ये सामान असतो. दुसरं, कामगार हा बऱ्यापैकी मध्ये येतो, त्यामुळे त्याला एक भांड्यांचा संच दिला जातो, त्याच्यामध्ये 30 भांडे असतात. हे 2 संच मिळाल्यानंतर कामगाराचा या ठिकाणी 5 लाखाचा एक पॉलिसी विमा देखील काढला जातो. म्हणजे आरोग्यासाठी जर काही असेल तर त्याच्यासाठी देखील हे कार्ड तेवढंच महत्त्वाचं आहे. दुसरं, कामगाराचे मुलं जर शिक्षण घेत असतील तर त्यांना शिष्यवृत्तीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येते. त्याचे देखील फॉर्म या ठिकाणी येऊन ते भरू शकतात. जसं की पहिली ते सातवी असेल तर त्यांना 2,500 रुपये, म्हणजे दोन मुलांना 2,500 रुपये वार्षिक शिष्यवृत्ती मिळू शकते. सातवी ते दहावी असेल तर 5,000, दहावी ते 12वी असेल तर 10,000, इंजिनिअरिंग कॉलेजला असेल तर 60,000 आणि मेडिकल कॉलेजला जर असेल तर 1 लाख रुपयाची शिष्यवृत्ती या बांधकाम कामगारांना त्यांच्या पाल्यांसाठी या ठिकाणी मिळू शकते. त्याच पद्धतीने त्यांच्या मुलाचं लग्न असेल तर त्याला 30,000 रुपये आणि मुलीचं लग्न असेल तर त्याला 51,000 रुपये या ठिकाणी सरकारकडून त्यांना मिळू शकतात. त्याच पद्धतीने त्यांच्या जर डिलिव्हरी झाली तर नॉर्मल डिलिव्हरीला 15,000 रुपये आणि सीझर झालं असेल तर 20,000 रुपये. अशा विविध बऱ्यापैकी योजना या एकाच कार्डावर आहेत आणि जे खरे कामगार आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन नोंदणी करावी. यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. जे खरे कामगार आहेत त्यांना पैसे लागत नाही. त्याच्यासाठी नियम हा की त्यांनी 90 दिवसाचं प्रमाणपत्र, म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टर असेल त्याचा सही शिक्का प्लस त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरचं प्रमाणपत्र ची झेरॉक्स या ठिकाणी या अधिकाऱ्यांना दाखवायची असते. त्यानंतर ते इथं तुमचा फॉर्म सबमिट करतात आणि पुढच्या तुम्हाला सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देतात. या पद्धतीचं बांधकाम कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार, विकासकाचे बांधकामाचे कामगाराचे मागील 90 दिवसाचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे जो बांधकाम कामगार असेल त्याने किती तारखेपासून ते किती तारखेपर्यंत संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडे तो काम करतो, हे जे प्रमाणपत्र आहे हे तोच कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला भरून देईल. या ठिकाणी सही आणि शिक्का दिला जाईल आणि त्याच कॉन्ट्रॅक्टरचं तुम्हाला सर्टिफिकेट देखील प्रोव्हाइड करून देणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण हे की तो खरा कामगार आहे याचं या ठिकाणी प्रूफ होत आहे. हे डॉक्युमेंट घेऊन त्यांनी इथं यायचंय. याचा ॲड्रेस आहे, हे जिल्हा पेठला येतं, RR शाळेच्या जवळ गुरुद्वारा आहे, शीख समाज बांधवांचं मंदिर आहे गुरुद्वारा, त्याच्या एक्झॅक्ट बॅक साईडला किंवा कोठारी मंगल कार्यालयाच्या बॅक साईडला हे जो ॲड्रेस आहे या ठिकाणी तुम्ही आलात तर बऱ्यापैकी गर्दी बांधकाम कामगारांची या ठिकाणी दिसते आणि तुम्हाला हा ॲड्रेस इझी सापडू शकतो. तरी माझं जळगाव तालुक्यातील संबंधित सर्व बांधकाम कामगारांना विनंती आहे की तुम्ही कॉन्ट्रॅक्टर कामाला आहात त्याचं वाला प्रमाणपत्र घ्या, त्याच्याकडून सही शिक्के घ्या आणि या ठिकाणी येऊन तुम्ही नाव नोंदणी मिळवा आणि शासनाने दिलेल्या विविध अशा योजनांचा लाभ घ्या.